गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी खोडदमधून लोकल क्राईम ब्रँचने एकाला ठोकल्या बेड्या. जुन्नर विभागात पेट्रोलिंग करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेच्या विभागाला मिळालेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्या पथकाने सापळा लावून जितेंद्र रोहिदास पानमन, वय पस्तीस, याला बेकायदेशीररित्या गावठी कट्टा बाळगल्याप्रकरणी बेड्या ठोकल्या. याबाबत अधिक माहिती अशी की, सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे घुमशान सुरू आहे. त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण जिल्ह्यात बेकायदेशीररित्या अग्निशस्त्रे संबंधी कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिल्या. त्यानुसार आज स्थानिक गुन्हे शाखेचे पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करीत असताना खोडद येथे एक इसम बेकायदेशीर गावठी कट्टा घेऊन उभा आहे, अशी माहिती गोपनीय बातमीदाराने स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. खोडदमधील आरोपी उभा असलेले परफेक्ट ठिकाण हेरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांनी सापळा लावून जितेंद्र रोहिदास पानमन, वय पस्तीस, याला बेड्या ठोकल्या. त्याची पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आला. सदरचा गावठी कट्टा पोलिसांनी जप्त केला असून त्याची किंमत भारतीय बाजारपेठेनुसार तीस हजार रुपये आहे. आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून नारायणगाव पोलीस यांच्या ताब्यात दिले आहे. सदरची कारवाई पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, राजू मोमीन, पोलीस शिपाई अक्षय नवले यांनी केली. पुढील तपास नारायणगाव पोलीस यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील आणि त्यांचे सहकारी करीत आहेत.